करड्या छटा, निरंजन घाटे. निरंजन घाटे यांच्या करड्या छटा या कथासंग्रहातून ते सूत हलतच ते सूत हललंच नाही नावाची कथा. परीक्षेच्या आदल्या दिवशी रामनं आपल्या वडिलांना खूप मदत करण्याचा प्रयत्न केला. राधा आणि गोकुळ वरती माडीवर झोपले होते. दिवाणखान्यात साधना विणत बसली होती. तिच्या हातातलं विणकाम जोरात चाललं असलं तरी चेहऱ्यावर कसलीही भावना नव्हती. रामचे वडील कृष्णराव त्यांचं नाव अगदी ताठ बसून चाचणीची तयारी करीत होते. त्यांच्या हातावरच्या तट्ट फुगलेल्या शिरा बोटांच्या हालचालींबरोबर हलायच्या. रामला ते दृश्य बघणे नको असं व्हायचं, पण त्याचं लक्ष कायम तिकडे जायचंच. आपले घारे तीक्ष्ण डोळे रोखून ते रामच्या ओठाच्या हालचाली बघत. कृष्णरावांना नुकतंच ऐंशीवं वर्ष लागलं होतं, तेव्हा चाचणी देणं अपरिहार्य बनलं होतं. हो, त्यांची चौथी चाचणी होती. ठीक आहे तर पुढील संख्या क्रमानं सांगा, राम म्हणाला. डॉक्टर कुलकर्णींच्याकडून मोठ्या मिनतवारीनं त्यानं ही प्रश्नपत्रिका मिळवली होती. क्रमानं सांगा. बरं, कृष्णराव पुटपुटले. राम जे बोलेल ते पुन्हा पुन्हा म्हणून बघायचे ते. त्यामुळं राम वैतागत होता. पण या पुनरुक्तीनंतरही त्यांच्या डोक्यात फारसा प्रकाश पडत होता असं जाणवत नव्हतं. त्यांनी पुन्हा एकदा क्रमानं संख्या बरं असं म्हटलं. मग रामवर नजर रोखली. थोडा वेळ शांततेत गेला. सांग, ते म्हणाले. बाबा, अहो मगाशीच मी तुम्हाला तो क्रम सांगितला. कृष्णरावांनी निश्वास टाकला. त्यांच्या मेंदूत बत्ती पेटली असावी. धक्का स्टार्ट गाडीसारखे ते बोलू लागले. आ ठ पा च अकरा सहा चा दा नी थांबले. वा, आपण परीक्षेत नक्कीच पास होणार. यांच्या खुनी कायद्यातून निसटणार. त्यांचे डोळे चमकले. हात टेबलावर पसरले गेले. बाबा, मी दुसरा संख्याक्रम सांगितला, तोही म्हणायला हवा. पुन्हा एकदा सांगतोय. कृष्णराव पुढं वाकून ऐकायचा प्रयत्न करू लागले. काय म्हणालास? जरा मोठ्यानं बोल की, ते म्हणाले. नऊ सोळा दोन नऊ दहा.
राम हळूहळू स्पष्ट म्हणाला. कृष्णरावांनी खाकरून घसा साफ केला. जरा हळू, ते रामवर चिडल्यासारखे ओरडले. राम पुन्हा मोठ्या आवाजात स्पष्ट नि सुटे आकडे म्हणू लागला. आ? कृष्णराव म्हणाले, चाचणीत यापेक्षा कितीतरी भरभर प्रश्न विचारले जातात बाबा. राम पडल्या सुरात पुटपुटला. ते कृष्णरावांच्या कानांनी अचूक टिपलं. मला ठाऊक आहे ते. अगदी चांगलं ठाऊक आहे. पण ही काही चाचणी नाही आणि तू काही डॉक्टर नव्हेस. उगीच घाई कशाला घाई कशाला करायची उगीचच? हा सगळा मूर्खपणा आहे नाहीतरी. कृष्णराव आता चांगलेच संतापले होते. रामने तिकडं दुर्लक्ष केलं. नऊ दोन सोळा सात तीन, तो स्पष्ट सुरात थांबत थांबत वाचत होता. नऊ दोन सहा सात सोळा सात. जरा जोरातच, राम म्हणाला. मी सोळाच म्हटलं. कृष्णरावांनी आवाज चढवला. बाबा, खरंच तुम्ही सहा म्हणालात? आपलीच चूक असल्यासारखा पडेल आवाजात राम म्हणाला. मी काय म्हटलं ते मला ठाऊक नाही होय? वा रे वा. कृष्णराव खेकसले. रामने क्षणभर डोळे मिटले. हो, एवढंच तो बोलू शकला. मग तू पुढचे आकडे वाचणार आहेस की नाही? मग रामनं पुन्हा भराभरा आकडे वाचले नि मग आपल्या वडिलांची त्या आकड्यांशी चाललेली झटापट ऐकत तो खुर्चीत रेलला. त्याचं लक्ष दिवाणखान्यात विणत बसलेल्या साधनाकडे गेलं. तिनं रेडिओ टीव्ही बंद केले होते. यामुळं कृष्णरावांची नि आपल्या नि आपली शाब्दिक झटापट तिच्या कानावर पडली असणार याची रामला खात्री पटली. मग तिच्याशी बोलल्याप्रमाणे राम मनातल्या मनात बोलला, ठीक आहे, असतील माझे वडील म्हातारे, नसेल त्यांचा उपयोग घरात तर नाहीच नि बाहेरही नाही. नसेल त्यांचा उपयोग घरात तर नाहीच नि बाहेरही नाही. पण हे मी त्यांना कसं सांगू? उद्या ते चाचणीत उत्तीर्ण होणार नाहीत हे त्यांना सांगायचं? ते म्हणजे पाठीत सुरा खुपसून तो हलवून जखम खोल करण्यासारखं आहे ते. निदान शेवटपर्यंत वडिलांसाठी झटले एवढं मानसिक समाधान तरी मला मिळू दे. उद्या त्यांचा निकाल लागायचाच लागायचाय तर आज त्यांना सुखात जगू देत की.
काय बरोबर म्हटलं की नाही? कृष्णरावांच्या आवाजानं रामची तंद्री भंग पावली. काहीसा दचकून तो भानावर आला. अं, हो, बरोबर आहे ते, त्यानं घाईनं म्हटलं. आपण वडिलांची घोर फसवणूक करतोय ही भावना आता त्याच्या मनात पिंगा घालत होती. आता दुसरं काहीतरी काढ. आकड्यांचा कंटाळा आलाय मला. ते ऐकून रामनं हातातल्या कागदांकडं बघितलं. त्यांना कुठली प्रश्नोत्तरं सोपी जातील याचा तो विचार करीत होता. राम, झटकन रे, आधीच वेळ फार कमी आहे. कृष्णरावांनी आपल्या पोराकडे बघितलं. तो पान भराभरा उलटतोय हे त्यांच्या नजरेतून निसटलं नव्हतं. त्यांनी मुठी वळल्या. त्यांच्या जीवनमरणाची परीक्षा उद्या घेतली जाणार आहे याची कल्पना असून त्यांचा हा मठ्ठ मुलगा कसलीच फिकीर नसावी तसे कागद चाळत बसला होता. लवकर आटोप रे, ते म्हणाले. रामनं एक पेन्सिल घेतली. तिला एक दोऱ्याचं शेपूटही होतं. त्यानं एक अर्धा इंची वर्तुळ एका कोऱ्या कागदावर काढलं. मग पेन्सिल आपल्या वडिलांच्या पुढं धरली. या पेन्सिलीचं टोक त्या वर्तुळावर तीन मिनिटं धरून ठेवायचं असं म्हणता म्हणताच आपण चुकीचा प्रश्न निवडला हे त्याच्या लक्षात आलं. त्याच्या वडिलांचे हात जेवताना सुद्धा थरथर कापत असत. कपड्यांची बटणं, झीप चेन लावणं त्यांना जमत नव्हतं. पण आता काय उपयोग? त्यानं आपलं इलेक्ट्रॉनिक घड्याळातलं स्टॉपवॉच चालू केलं. कृष्णरावांनी दीर्घश्वास घेऊन पेन्सिल त्या वर्तुळावर आणली. तो हात कापत होता. त्यांनी कोपर टेबलावर टेकवलं. चाचणीत ही गोष्ट चालली नसती. पण राम काहीच बोलला नाही. तो आपल्या वडिलांच्या हाताकडे बघत होता. कृष्णरावांचा हात अधिकच थरथरू लागला. अजून एक मिनिटसुद्धा झालेलं नव्हतं. त्यांच्या सुरकुतलेल्या हातातून ती पेन्सिल पडेल असं त्याला वाटत होतं. कृष्णराव आता ऐंशी वर्षांचे होते. काय वाटत असेल या वयात? रामनं पुन्हा दिवाणखान्यात नजर टाकली. साधनानं त्याचवेळी इकडे बघितले. त्यांची नजरानजर झाली. साधनानं झटकन आपली दृष्टी विणकामाकडे वळवली. मला वाटतं तीन मिनिटं झाली असणार, कृष्णराव म्हणाले. रामनं घड्याळाकडे नजर टाकली. दीड मिनिटं, राम म्हणाला. आपण खोटं बोलायला हवं होतं असं त्याला नंतर वाटू लागलं. मग इकडे तिकडे कशाला बघतोस? कृष्णराव डाफरले. पेन्सिलचं टोक आता वर्तुळाबाहेर होतं.
ही चाचणी आहे, लहान पोरांचे खेळ नव्हेत, ते पुढे म्हणाले. रामचं लक्ष आता वर्तुळाबाहेर असलेल्या पेन्सिलच्या टोकाकडे होतं. आता आपल्या वडिलांना जगायला परवानगी मिळणं अशक्य आहे हे याच्या लक्षात येऊन चुकलं होतं. नशीब तिच्या आईला. या चाचण्या वृद्धांच्या पोराबाळांना घ्यायला लावत नाहीत. नाहीतर तुम्ही कायदे केलेत, तुम्हीच ते अंमलात आणा असं सरकार म्हणायचं. आपले वडील चाचणीत नापास झाले असा शेरा देणं म्हणजे त्यांच्या मृत्यूच्या वॉरंटवर सही करण्यासारखंच होतं. तेवढ्यात कृष्णरावांनी पेन्सिल वर्तुळात आणली. अशी हालचाल केली तर चाचणीत तत्काळ नापास करतात म्हणे. तुझं घड्याळ बिघडलेलं दिसतंय, कृष्णराव ओरडले. रामनं पुन्हा घड्याळ बघितलं. अडीच मिनिटे होत होती. ती मिनिटं बटन दाबताच त्यानं सांगितलं. कृष्णरावांनी पेन्सिल त्याच्या पुढं टाकली. मूर्खासारख्या काहीही चाचण्या घेतात, यातून काय सिद्ध होणार? काहीच नाही. आणखी काही प्रश्न सोडवायचेत का बाबा? याच्या पुढचे? कृष्णरावांनी रामाकडे बघित रामकडे बघितलं. हो ना, राम खोटं बोलला. कृष्णरावांना दिसत नाही हे त्याला ठाऊक होतं, पण कृष्णराव ते मान्य करीत नसत. किती वाजले? हा तर अगदी गाढवासारखा. आपलं वाक्य अर्ध्यावर सोडून कृष्णरावांनी घड्याळ हातात घेतलं. सव्वा दहा. अत्यंत तुच्छतेने आणि विजयी मुद्रेनं ते म्हणाले. सव्वा अकरा वाजलेत बाबा. आपण हे बोलायला नको होतं हे रामला शब्द तोंडातून बाहेर पडून गेले नि उमगलं. कुणीतरी मुस्काटात मारावी असा कृष्णरावांचा चेहरा झाला. त्यांनी घड्याळ उचललं, काटे बघितले. सव्वा दहाच वाजलेत असे ते म्हणणार असं रामला वाटू लागलं. मला सव्वा अकराच म्हणायचं होतं. ते कुणीही सांगेल म्हणा. हे घड्याळच बेकार आहे. आकडे फार जवळजवळ आहेत. मी इलेक्ट्रॉनिक घड्याळ वापरायला हवं. हे घड्याळ फेकून द्यायला हवं. त्यांनी ते घड्याळ टेबलावर टाकलं. त्याची काच फुटली. नाजूक सालं भिकारडं होतं ते. उद्या त्याला काच बसवू नि डायल पण बदलून घेऊ. त्यांना मग मनुताईची आठवण झाली. सुटली बिचारी. तिला अशा परीक्षा द्यायला लागल्या नाहीत. जगण्यासाठी परीक्षांचे दिवस यायच्या आतच गेली. आता पंचवीस वर्ष होतील त्याला. इसवी सन दोन हजार पंचवीसमध्ये गेली. खरंच सुटली. बाबा, आणखी काही प्रश्न सोडवायचेत का? रामच्या या प्रश्नाने कृष्णराव भानावर आले. मग रुपयाचे नवे पैसे किती?
जागतिक चलन आणि रुपया यांचे परस्पर संबंध याची प्रश्नोत्तरं झाली. मग लेखी प्रश्न सुरू झाले. प्रश्न सांगायचा नि घड्याळाकडे बघत राहायचं. सर्वत्र कसं गंभीर वातावरण होतं की हे आपल्या मनाचे खेळ? आपल्या वडिलांचा कदाचित उद्या शेवटचा दिवस असेल. मृत्यूबद्दल कोणीच बोलत नाही, पण तो तर सतत जवळपास वावरतोय हे स्पष्टच दिसतंय. उद्या चाचणी. सरकारी पिवळ्या कागदावर तशी नोटीसच आली. आणि परवा सरकार इंजेक्शनची तारीख कळवेल, साधारणपणे एक महिन्याच्या आसपासची. नुसता घड्याळाकडं काय पाहात बसतोस? कृष्णरावांनी रागीट सुरात विचारलं. आता दचकायची पाळी रामची होती. बाबा, परीक्षकसुद्धा घड्याळातच बघत बसणार आहेत. उत्तरं तुम्ही लिहायची ते कळतंय मला, पण तू काही परीक्षक नव्हेस. तू तर माझा मुलगा, पण मला मदत करायचं सोडून. रामनं वैतागानं कपाळावर हात मारला. मग त्याला शरमल्यासारखं झालं. तो पडेल सुरात म्हणाला, प्रश्न संपतच आलेत. ती मधली पाने कसली होती? व्यायाम प्रकाराची प्रश्नपत्रिका होती. शरीर क्षमतेच्या कसोट्या वगैरे. कृष्णराव उठले. उद्या शारीरिक तपासणीच्या वेळी यांना बटणं तरी काढता येतील का? डॉक्टर महाबळ यावेळेस कितीही मदत करीत म्हणाले तरी एकंदर ते अवघडच दिसत होतं. ते बाबांच्या लक्षात आलं असणारच म्हणा. त्यांना दुपारी जेवण देतील. त्या सार्वजनिक भोजनगृहात ते जेवतात कसे? जेवताना किती अन्न सांडतात, किती टाकतात, ते कसं वा चावतात, सगळ्यावर त्यांची नजर असेल. आपल्या वडिलांना ते सहन होणार नाही. ते भांडण उकरून काढतील अशा विचारात राम असतानाच कृष्णराव झोपायला निघून गेले. त्यांच्याकडे राम पाहत असतानाच साधना काम टाकून उठली. राम तिच्या मागोमाग झोपायला गेला. दिवे मालवून ते एकमेकाशेजारी पडले. साधना काहीतरी पुटपुटली. राम कुशीवर वळला. झोपलायस का? अहं. ती पुढं मग काहीच बोलली नव्हती. थोड्या वेळानं रामला राहवलं नाही. ही बहुधा शेवटचीच, तो पुटपुटला. पुन्हा बराच वेळ साधना काही बोलली नाही. मग हळूच म्हणाली, तुला काय वाटतं? म्हणजे एखादे वेळीस ते होतीलही पास. तिला काय म्हणायचंय ते रामच्या लक्षात आलं. नाही, ते पास होणं शक्यच नाही, तो एकदम मोठ्यानं म्हणाला.
साधनानं आवंढा गिळलेला त्याला कळला. एकाएकी तो उगीचच संतापला. आपण यापूर्वीच विनंतीपत्रावर सही करायला हवी होती. वृद्ध निर्मूलन कार्यक्रमात ते गेले असते, पण तो धीर आपल्याला नव्हता. या कार्यक्रमाचं नाव, सरकारी नाव तसं वेगळं, आकर्षक होतं. पण आपणच सरकारला त्यांना वृद्धाश्रमात ठेवा अशी विनंती कशी करणार? तिथं तीन वर्षात मृत्यू. वडिलांचा खून केल्यासारखंच होईल ते. कायद्याच्या बाजूनं आपण मत दिलं तेव्हाच आपण वडिलांच्या मृत्युदंडावर सही केली होती. असं त्याला वाटलं. त्या कार्यक्रमाच्या जोरावर तर सत्तारूढ पक्ष निवडून आला होता. अहो, ते जर चाचणी उत्तीर्ण झाले तर पुन्हा पाच वर्षे तर. साधनानं आपलं वाक्य अर्धवट ठेवलं. ते चाचणी उत्तीर्ण होणं शक्य नाही. पण ते झालेच तर? तर काय ठरवलंस तू? ही भीती तर रामच्या मनातही होतीच म्हणा. तो त्यामुळंच तर अस्वस्थ झाला होता. बरं, झोपा आता, असं म्हणून साधना त्याच्याकडं पाठ करून झोपी गेली. राम नंतर बराच वेळ जागा झाला. सकाळी राम लवकर उठला. त्याचे डोळे जागरणानं लालबुंद झाले होते. कदाचित तो रडलाही असेल. साधना जागीच होती. राम खाली गेल्याचं लक्षात आलं तरी तिला उठायचं धाडस होत नव्हतं. कृष्णराम कृष्णराव रामच्या आधीच उठले होते. रामने मग झटकन ब्रेडला लोणी वगैरे लावून खाना तयार ठेवला. चहा टाकला. मग ते दोघं एकमेकांसमोर बसले. काय बोलावं हे दोघांनाही कळत नव्हतं. सगळं ठीक होईल, राम म्हणाला. कृष्णरावांना का कोण जाणे त्यात प्रश्नार्थक छटा जाणवली. मला त्याची मुळीच फिकीर नाही. कृष्णराव बाहेर पडताना मग राम म्हणाला, बेस्ट लक बाबा. कृष्णराव वळले. त्यांनी रामकडे बघितले. हात हलवला. येतो रे, ते म्हणाले नि वळून भरभर चालू लागले. खरं तर चाचणीला अजून दोन तास अवकाश होता. संध्याकाळ झाली, कृष्णराव परतले नव्हते. डोकं दुखतं म्हणून राम ऑफिसला गेला नव्हता. साधनाही अर्धी सुट्टी घेऊन परत आली. मुलं शाळेतनं परतली, पण कृष्णरावांचा पत्ता नव्हता. बाबा, आजोबांची आज परीक्षा होती ना? राधानं विचारलं. रामनं नुसतीच मुंडी हलवली.
नंतर एक महिना ते आपल्याकडंच राहतात. संक्रमण सांगत होता मला, त्याचे आजोबा राहिले होते असेच. मग शेवटच्या दिवशी त्यांनी पार्टी केली. गोकुळनं आपलं मोठेपण अधिक माहिती पुरवून सिद्ध केलं. मग त्या दोन्ही मुलांना तिथंच सोडून राम दारात जाऊन उभा राहिला. कृष्णराव आले, त्याच्याकडे बघून हसले नि घरात शिरले. पण ते काहीच बोलले नव्हते. ते सरळ आपल्या खोलीत शिरले. ताठ नि नेहमीसारखे भरभर चालत होते ते. साधनानं रामकडे बघितलं, मान हलवली नि ती परत स्वयंपाकघरात गेली. राम मटकन खुर्चीत बसला. तिचा अंदाज खरा ठरल्यासारखं दिसत होतं. आता आणखी पाच वर्षे बाबा घरात राहणार होते. रात्री जेवायला बोलवायला म्हणून राम वर गेला. कृष्णराव आरामात पहुडले होते. त्यांच्या चेहऱ्यावर खुशी होती. बाबा, काय झालं? चाचणी चांगली झालेली दिसते. मी चाचणीला गेलोच नाही. मी चाचणीला गेलोच नाही बाळ. नि मला आज भूकही नाही. ते म्हणाले, हे घड्याळ घे, याला नवीन डायल बसवून घेतली मी. त्यांनी रामच्या हातात घड्याळ दिलं. राम ते घड्याळ घेऊन खाली आला. साधनाच्या हातात त्यानं घड्याळ दिलं. रात्री झोपण्यापूर्वी तो कृष्णरावांच्या खोलीत दारापाशी थडकला. आतून त्यांच्या घोरण्याचा आवाज ऐकू येईल असं त्याला वाटलं, पण कसलाच आवाज येत नव्हता. तेवढ्यात साधनानं त्याला बोलावलं. तो साधनाबरोबर आपल्या खोलीत गेला. सकाळी दार उघडणं शक्य झालं नाही. हाका मारून कृष्णराव उठलेच नाहीत. रामने दार फोडलं. कृष्णराव शांतपणे अंथरुणात पहुडले होते. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं. टेबलावर झोपेच्या गोळ्यांची बाटली होती. रामनं कृष्णरावांच्या नाकाशी सूत धरलं. हे सूत हललंच नाही. रामला आता मात्र रडू आवरलं नाही. तो धाय मोकलून रडू लागला. साधनानं त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याला धरून खाली नेलं. आता कृष्णरावांचा फॉर्म भरायची गरज उरली नव्हती. सूत हललंच नाही नावाची कथा येथे समाप्त. करड्या छटा, निरंजन घाटे.